नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका VISHNU MALI. आता आपण बघायला जाणार गणपतीची तयारी जोरात चालू आहे. खाली आपण जाऊन बघू शकतो, ढोल ताशाचा आवाज कडकडून येते, त्याच्यामुळे मला पण काय राहत नाही. आता आपण नाश्ता करणार आणि लगेच खाली जाणार आहे. तर इथं 2 मिनटं मी थांबतो. फायनली आपला नाश्ता झालेला आहे, आपण चाललेलो आहे खाली आता. चला मग आपले तयार झालेले आहे, आता आपण बघूया ढोल ताशा.
इथून पुढे मी काय चालत आलो, तेवढ्यात मला ताई दिसली. मी ताईकडे परत रिटर्न वळलो. ताईला म्हणलं काय ताई, ताईने हाय केलं. ताईला विचारलं राजूर इकडे आहे, ताई म्हणले राजूर बाहेर आहे. मग काय थोडं पुढे आलो, तेवढ्यात मला सागर भाऊ आणि काना दिसले. कानाचं एक्सप्रेशन बघून थोडं मी घाबरलो. सागर भाऊची स्माईल बघून हा मग काय थोडंसं पुढे आलो आणि म्हणलं या ढोल पथकाचा जरा व्हिडिओ काढावा. मग घेतला मी त्या बॅनरचा व्हिडिओ काढून, साईडने क्लोज वगैरे. गर्जना बोले तो फ्लावर समजे क्या फायर है मैं झुकेगा नाही. खरंच हा झुकणारा ढोल ताशा नाही, ढोल पथक नाही सॉरी, कारण की एवढं खतरनाक हे वाजवतात, अरे बाप रे बाप, असं वाटत होतं ह्यांच्यातच जाऊन नाचावं. मग काय इथंच मोबाईल धरून नाचायला लागलो थोडंफार. खतरनाक वाजत होते. कसं वाटतं आवाज बघा. मग काय इथून पुढे म्हणलं आता पुढे जावं, कारण की आमचे मित्र लोक वाट बघत होते. अरविंद सारखं मला कॉल करत होता, ये ये इकडे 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 इकडे. मग तिथून पुढे गेलो, तेवढ्यात मला अरविंद दिसला. अरविंदने मला हाय केला, <laughs> हा हसायला लागला. तेवढ्यात मला सनील सरांनी पण हाय केलं. मग आमचा राजवीर मला ओळखत आला होता, मामा मामा कुठं आहे मामा. मग राजवीर मी एका साईडला थांबलो आणि व्हिडिओ काढू लागलो. मग काय मी अरविंद म्हणतो होता, माझा व्हिडिओ नको काढू नको काढू. मी म्हणलं का रे, तर मी लय गोरा दिसतोय त्याच्यामुळे नको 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 नको. एवढा लाजत होता, पोरगी सुद्धा एवढी लाजत नाही तेवढा लाजत होता अरविंद. म्हणलं अरविंद बस बाबा थांब जरा, म्हणलं काढू दे व्हिडिओ, आजचा दिवसच भेटतो. अरविंद म्हणते अरे नको लागा, हं? सगळे लोक मला बघतील, असू दे बघू दे. मग काय ठीक आहे म्हणलं राहू दे. अरविंद बी नाचायला लागला, मान हलवत हलवत, मी पण नाचायला लागलो मान हलवत हलवत. तेवढ्यात मग मला निशा भाऊने आवाज दिला, अहो मास्टर आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या की. मग काय घेतलं ना निशा भाऊला, निशा भाऊ दोन बट दाखवले. निशा भाऊला म्हणलं मी आता जातो, मला हॉस्पिटलला जायचंय. मग निशा भाऊ म्हणला बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग ह्यांचं पण झालं होतं सगळं, ह्यांनी पण आवरलं. मग मी हॉस्पिटलमध्ये आलो, तर हॉस्पिटलमध्ये आरती चालू होती. मग असं तर सरांना आरती घेतली होती.
सर्वांगी सुंदर वटी सेंदूर.
न वरडणार सर अचानक ओरडल्यावर जरा हसायला झालं. <laughs> त्यांची काम लवकर लावून मी रूमकडे आलो. बघतो ते काय रूम खाली एवढी गर्दी. आता म्हणलं गाडी कुठे लावा, तर गाडी लावली सागर भाऊच्या गाड्यापाशी. आणि थोडं पुढे आलो गणपती बघण्यासाठी. आणि गणपती बघून मी थोडं दंगच राहिलो, कारण की ती मूर्ती एवढी छान होती, त्याच्यामुळे मला राहुलच नाही आणि त्याचे व्हिडिओ काढतच राहिलो मी. आणि 5-6 क्लोजअप घेतले त्याचे. आता म्हटलं इथून थोडं पुढे जावं. थोडं पुढे चालू गेलो, ढोल ताशाचा आवाज काय बंद होत नव्हता, एवढा आवाज येत होता, त्याच्यामुळं माझा आवाज कुठंपर्यंत जातच नव्हता. मग काय चालू दे म्हणलं, आता जेवढा येईल तेवढा येईल. व्हिडिओ घेतला. हे वारकरी मंडळी थांबले होते, यांचं पण अजून चालू व्हायचं होतं. ढोलपथकामुळे यांना थांबवलं होतं इथं पाठीमागं. मग काय ढोलपथक खतरनाक. इथून थोडंसं पुढे जाऊन थोडंसं पुढून व्हिडिओ घ्यावं. तर ताशावाले एवढे भारी ताशा वाजवते, त्याच्यामुळे राहुल नाही म्हणलं ह्यांचा पण एक व्हिडिओ घ्यावा. तिथून पुढे आपण थोडंसं जाऊन थोडंसं एक क्लोजअप घ्यावं. पण काय पुढे गेलो आणि बघतो तर काय छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. मग काय बघतच राहिलो, म्हणलं आता व्हिडिओ काढून घेतलाच पाहिजे. मग काय घेतला व्हिडिओ आणि फोटो काढून. मग तिथून पुढे काय वारकऱ्यांच्या मृदुंग आणि टाळांचा गजर चालू झाला. आणि झूम करून मग विठ्ठलाच्या आणि गणपतीच्या मूर्तीचा एक व्हिडिओ शूट केला. व्हिडिओ शूट करता करता वारकरी मंडळांचा ठेका चालू झाला. मग काय त्या दोन लहान मुलांनी धरला आणि ठेका मृदंगावरती आणि टाळावरती. मग काय चालू झाला त्यांचा ठेका. त्यांनी एवढा छान ठेका धरला की मला रावलंच नाही. आणि मग काय त्या दोघांनी फुगडी चालू केली. अरे बापरे बापरे, आता काय म्हणलं, आता काय खरं नाही, आता हे पडतात की काय. पण ते पडले नाही, प्रकारे त्यांची फुगडी संपली.
आणि मग काय फटाके फोडायला चालू केले. म्हणलं आता जरा झूम करून व्हिडिओ घ्यावा स्लो मोशनमध्ये. मग घेतलं की काय अँगलमध्ये दिसायला लागला. अरे बाप रे बाप बाप, खतरनाक. कोणी तिथे काय होणे असंच आहे. मग काय फटाकड्या बिटाकड्या वाजवल्या आणि मिरवणूक इथं संपवली.
आपला व्हिडिओ पण इथं संपवतोय. गणपती बाप्पा मोरया. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.